नाशिकच्या या मंदिरात आहे ना घंटी बांधून नवस केला जातो. नाशिक शहर आहे ना, हे लय भारी शहर आहे. म्हणजे जिथं जुन्या मंदिरांपासून तर अनेक अशी पॉइंट आहे जिथं आपण गेलंच पाहिजे. त्यातलंच एक ठिकाण म्हणजे नवशा गणपती. नवशा गणपतीला नवशा हे नाव कशामुळे पडलं, तर इथं आहे ना घंटी बांधून नवस केला जातो. म्हणजे तुमची कोणती इच्छा आकांक्षा असन आणि ती घंटी तुम्ही बांधली तर ती पूर्ण होते, अशी श्रद्धा आहे इथं. मंदिरामध्ये एंट्री केली, एवढ्या घंट्या बांधलेल्या का विषयच नाही तिथं, म्हणजे मोजताच येत नव्हते एवढ्या होत्या त्या. मग गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं, बाहेर आलो.
आपण काय घंटी नाही बांधली, पण मग रक्तदान करणार आहे आपण आता. तर चलो.
असं म्हणलं जातं की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. त्याच्यामुळे मग म्हणलं रक्तदान करू, काहीतरी मनाला समाधान लाभेल की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. त्याच्यामुळे मग रक्तदान करून घेतलं आणि रस्त्याने पुढे निघालो. पुढे नाशिकची सिटी लिंक दिसली, म्हणजे जेणे अख्खं नाशिक प्रवास करतं ते. मग सिग्नल ट्रॅफिक वालांडीत वालांडीत डायरेक्ट स्वामीनारायण टेम्पलला आलो. स्वामीनारायण मंदिर आहे ना एवढं सुंदर आणि एवढं भारी मंदिर आहे ना, म्हणजे आजूबाजूला इथं देव के देव महादेव यांची मोठी मूर्ती उभारलेली आणि सगळं एकदम जुन्या काळातलं सारखं नाही का रंग कलर बिलर केलेलं आणि मंदिर तर एकदम भारी. म्हणजे इथं आल्यावर मन एकदम प्रसन्न होऊन जातं. हजारो भाविक भक्त येत असतात स्वामीनारायणांचं दर्शन घ्यायला. आतमधून तर एवढं सुंदर बनवलेलं आहे ना, म्हणजे जे जुने मंदिर होते का आखीव रेखीव ते सारखेच आहे एकदम. म्हणजे आतमध्ये मन एकदम प्रसन्न होऊन जातो नाही का. तर मला ना कमेंट करून सांगा की नाशिकचे कोणते असे ठिकाण आहे का जिथं आपण आवर्जून गेलंच पाहिजे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि फॉलो पण करा.